अवैध तांबे व ॲल्युमिनियम स्क्रॅपची वाहतूक करणारा कंटेनर चालकासह ताब्यात घेत आरोपीकडून एक कोटी अडोतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत कारवाई करण्याकामी आदेश देत पथकास रवाना केलं. दरम्यान पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली, एक कंटेनर बेकायदा तांबे आणि ॲल्युमिनियमचं भंगार माल पुणे येथून दिल्लीकडे जात असून तो सध्या Delhi Pune transport agency M I D C Ahilyanagar येथे थांबलाय, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर त्यावरून M I D C Ahilyanagar येथे पथकानं पंचासमक्ष जाऊन खात्री केली असता संशयित कंटेनर आढळून आला. यावेळी कंटेनर चालकास पोलीस पथकाची ओळख सांगत त्यांचं नाव विचारलं असता त्यानं शैलेंद्र सोरनसिंह असं सांगितलं. त्याच्याकडे कंटेनरमधील मालाबाबत विचारणा केली असता तो अर्धवट आणि दिशाभूल करणारी माहिती देऊ लागला. दरम्यान पथकानं पंचासमक्ष कंटेनरचा दरवाजा उघडून पाहणी केली असता त्यात तांब्याचे पाईप असलेले बंडल, तांब्याचे जुने भांडे, तांब्याची तार, ॲल्युमिनियमची वेगवेगळ्या आकाराचे तुकडे असलेलं भंगार आढळून आलं. पथकाने कंटेनर चालकाकडे या मुद्देमालाच्या पावतीबाबत विचारणा केली असता त्यानं त्या मुद्देमालाची पावती दाखवली. त्याबाबत बिलटी आणि प्रत्यक्षात असलेला मुद्देमाल यात तफावत आढळून आल्यानं कंटेनर चालक शैलेंद्र सिंह यास पोलिसांनी ताब्यात घेत कंटेनरमधील तीस लाख रुपये किमतीचा कंटेनरमधील तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आणि आणि टाटा कंपनीचा कंटेनर किंमत एक कोटी आठ लाख असा एकूण एक कोटी अडतीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन जप्त केलेल्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्याने ट्रान्सपोर्टचे मालक पुरुषोत्तम अग्रवाल राहणार पुणे यांच्या सांगण्यावरून या मालाचा पुरवठादार H S trading company Tamil Nadu यांच्याकडील मालापैकी तांब्याचे पाईप असलेले बंडल हे बब्बू नामक व्यक्ती आणि त्याच्या मित्र यांनी वाघोली पुणे येथून कंटेनरमध्ये भरून दिलाय. कंटेनरमधील मुद्देमाल दिल्ली येथे गेल्यानंतर माल कोठे पोहोच करायचा याबाबत ते नंतर माहिती सांगणार होते, अशी माहिती त्यानं पोलिसांना सांगितली. तर पथकास कंटेनर चालक शैलेंद्र सिंह याच्या ताब्यातील कंटेनरमध्ये वाहनाचे मालक, मालाचे खरेदीदार आणि पुरवठादार यांच्या मदतीनं तांबे आणि ॲल्युमिनियमचा भंगार माल बेकायदा भरून खोटी आणि बनावट बिलटी तयार करत संबंधित मुद्देमाल काळ्या बाजारात विक्री करण्याहेतू दिल्ली येथे घेऊन जाण्याकरिता आढळून आल्यानं पाच आरोपींविरुद्ध अहिल्यानगरच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि ताब्यातील आरोपीस मुद्देमालासह M I D C police station येथे हजर करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास M I D C police करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.